जत तालुक्यातील दूध व्यवसाय बनतोय तोट्याचा धंदा, शासनाने अनुदान द्यावे, शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून या तालुक्यातील अनेक शेतकरी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. मात्र दुधाचा व्यवसाय हा सध्या अडचणीत आला असून चाऱ्याची कमतरता, पशुखाद्याचे वाढलेले दर, म्हशीच्या गाईच्या दुधाला दरात सातत्याने होणारे चढउतार यामुळे दुभती जनावरे पालन व्यवसाय दिवसेंदिवस कमी होत चालला असून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसायावर चरितार्थ चालवणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबाची यामुळे आर्थिक कोंडी होत असून शासनाने दूध दर वाढवून द्यावे अशी मागणी जत तालुका शिवसेना उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. ते म्हणाले, सध्या जत तालुक्यात चाऱ्यासाठी सुका कडबा, ऊस, हत्तीघास, बांधावरील गवत, मका यांचा उपयोग केला जातो. मात्र चाऱ्याचे प्रमाण कमी झाल्याने त्याचबरोबर वाढत्या किमतीच्या दृष्टीने बैलजोडी पाळणेसुद्धा शेतकऱ्यांना अवघड होत असून गाय किंवा म्हैस घ्यायचे म्हटले तरी पन्नास ते एक लाख रुपये शेतकऱ्यांना मोजावे लागतात. जनावरांच्या चाऱ्याचा दर वाढलेला आहे. कडब्याच्या एका पेंडीचा दर वीस ते पंचवीस रुपये, तर ऊस घ्यायचा असेल तर तोही महागडा झाला आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा गाई म्हशीच्या दुधावर चालत असतो. सध्या चाऱ्याबरोबर पशुखाद्याचे दर वाढलेले आहेत. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा व दुधाच्या दराचा मेळ घातला तर जनावरे पाळणे परवडणारे नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाच्या उत्पन्नावर घर खर्च चालत असायचा. ज्यांच्या घरी जनावरे जास्त आहेत ते प्रगतशील शेतकरी होता. मात्र सध्या मोठी शेती असणाऱ्याकडे ही बैलजोडी असणे दुर्मिळ होत चालले आहे. तरुण पिढीने तर जनावरे पाळण्याकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे जनावरांच्या संख्येत दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात घट होत चालली असून शेतकऱ्यांची जनावरे वाचवायची असेल तर शासनाने तातडीने दुधाचे दर दहा रुपयांनी वाढवून द्यावे अशी मागणी शिवसेना नेते शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.